चला, मल्हार आला होता सुट्टीला आणि मल्हारला म्हणलं आपण चला जाऊया, आपलं फिरून येऊया कुठेतरी. आणि मग इकडं कोकणात एका भागामध्ये आलोय आणि त्याला सांगितलं की बाबा हे निसर्ग आहे, हे झाड आहे, ती पाहिली पाहिजेत, अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये आलं पाहिजे. आता अभ्यास करतोय चांगला, पण त्याला सांगितलं की मी ठीक आहे ना, अभ्यास करत राहायचं, मात्र कधीतरी माणसांच्या सहवासात राहायचं, झाडांच्या सहवासात राहायचं. आता तो त्यालाही जरा सवय चांगली आहे आणि तो म्हणाला की ठीक आहे पप्पा जाऊयात. मग आम्ही आलो आता इकडं. असं इतकं सुंदर आहे ना इकडं सगळे, तिकडं ते मोर आहेत त्या भागामध्ये, अशा डोंगराच्या रांगा आहेत. पलीकडे गेलात ना तुम्ही तर तिथे ते तुम्हाला पन्हाळा आणि ज्योतिबाच्या तो तो भाग दिसतोय. आणि मग मी मल्हारला नेहमी सांगतो की कधीतरी पुस्तकाच्या सुद्धा बाहेर आलं पाहिजे. आणि पुस्तकाच्या बाहेर आलं ना, पुस्तकाच्या बाहेर आल्यानंतर हा निसर्ग दिसतो, पुस्तकाच्या बाहेर आल्यानंतर मग माणसं दिसतात. पुस्तकात लक्ष घातलंच पाहिजे, आपली गुणवत्ता वाढवली वाढवलीच पाहिजे. आणि मला खात्री आहे याच्या गुणवत्तेबद्दल अजिबात मी साशंक नाही, अजिबात मी चिंता करत नाही. मात्र मला मल्हारबद्दल पूर्ण खात्री आहे की कधीतरी या पद्धतीचं तो यश मिळवेल, मोठं यश मिळवेल. आणि मी सगळ्याला सांगेल की कधीतरी सगळ्याच्या सोबत आपण असं फिरलं पाहिजे. काय वाटतंय तुला मल्हार, काय तू तुझा तुझा अनुभव काय आहे या सगळ्या सानिध्यात आल्यानंतर? तुझा या सगळ्याबद्दलचा काय अनुभव आहे, काय वाटतंय सगळ्या वातावरणामध्ये?
म्हणजे अभ्यासाचा आता ताण होता, मग इकडे आल्यानंतर थोडा निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यावर एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली शरीरामध्ये आणि चांगले चांगले म्हणजे अजून पुन्हा सुट्ट्या संपल्या अजून गेल्यावरती पुन्हा जोमानं अभ्यास करणार, पुन्हा चांगला रिझल्ट देणार आणि नक्कीच मी आई वडिलांचं नाव मोठं करणार.
क्या बात आहे, वा.